श्रीराम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे, कवी वाल्मिकासारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. सार्थ श्री दासबोध दशक पहिला, समास नववा, परमार्थ स्तवन. श्री समर्थ अध्यात्मवादी आहेत. ते अतिशय अध्यात्म ज्ञान संपन्न होते. परमार्थ त्यांच्या जीवनाचा प्राण होता, ज्याच्यामुळे ते स्वतः धन्य झाले व त्यांनी अनेकांना धन्य केले. त्या परमार्थाला या समासात ते वंदन करतात. दासबोधाला खरी सुरुवात येथे होते. ब्रह्म, ब्रह्मज्ञान आणि ब्रह्मज्ञान साधना या तिन्हीसाठी परमार्थ हा एकच शब्द संत वापरतात. परमार्थ शब्दामध्ये परम व अर्थ अशी दोन पदे आहेत. त्यांचे अर्थ पाहिले तर परमार्थ म्हणजे काय हे सहज ध्यानात येऊ शकेल. परम म्हणजे सर्वश्रेष्ठ आणि अर्थ म्हणजे ज्ञेय वस्तू. माणूस एक वेळ अन्न पाण्या वाचून जगू शकेल, पण अनुभवा वाचून तो क्षणभरही राहू शकत नाही. त्याच्या अनुभवात अक्षरशः अनंत ज्ञेय वस्तू शिरतात. त्या सगळ्याच एका योग्यतेच्या नसतात. त्या वस्तूंमध्ये सर्वोत्कृष्ट असणारी वस्तू शोधून काढणे हाच परमार्थ होय. आत्मज्ञानी व सिद्ध पुरुषांचा असा स्पष्ट अभिप्राय आहे की ब्रह्म किंवा आत्मा सर्वश्रेष्ठ वस्तू आहे. परम म्हणजे निरअतिशय आणि अर्थ म्हणजे भावार्थ. माणसाला वस्तूचे ज्ञान होते म्हणजे तिचा अर्थ कळतो. सर्व मानवी ज्ञान अर्थरूप असते. मी आणि जग या भोवती ते फिरत राहते. मोठमोठे कवी, नाटककार, कादंबरीकार आणि शास्त्रज्ञ मानवी जीवनाचा आणि दृश्य विश्वाचा अर्थ समजण्याची खटपट करतात. त्यांना त्यांचा अर्धामुर्धा अर्थ समजतो. स्वस्वरूपाचा अनुभव घेणाऱ्या ब्रह्मज्ञानी पुरुषांनाच संपूर्ण अर्थ कळतो. म्हणून संतांचे जे ज्ञान तो परमार्थ होय. परम म्हणजे अनुपम, सर्वोत्तम आणि अर्थ म्हणजे ध्येय. वस्तूला ज्या प्रमाणात अर्थ असतो त्या प्रमाणात तिला मूल्य किंवा किंमत असते. जगातील वस्तूंना संपूर्ण अर्थ नसतो म्हणून त्यांना संपूर्ण मूल्य नसते. ब्रह्मवस्तूला संपूर्ण अर्थ असतो आणि ती निरअतिशय मूल्यवान असते. मूल्यवान वस्तू माणसाला सहजच आवडते आणि ती मिळवणे त्याचे ध्येय बनते. म्हणून कलियुगामध्ये कीर्तनच सर्वात श्रेष्ठ उपाय आहे.
म्हणून ब्रह्मवस्तू प्राप्त करून घेणे हेच माणसाचे सर्वश्रेष्ठ ध्येय आहे. ते गाठण्यासाठी जी साधना करावी लागते तो परमार्थ होय. परम म्हणजे अखेरचे, अद्वितीय आणि अर्थ म्हणजे कारण, हेतू आणि मूळ. आपल्या अनुभवास येणारे विश्व घटनामय आहे. अनंत घटनांचा सागर आहे. घटना अनुभवली की तिचे मूळ किंवा कारण किंवा तिचा हेतू शोधल्या वाचून मानवी बुद्धीला चैनच पडत नाही. या शोध प्रवृत्तीमधून धर्म, तत्वज्ञान आणि विज्ञान जन्म पावतात. एक, दोन किंवा अनेक घटनांचे कारण शोधून माणूस स्वस्थ बसत नाही, तो स्वस्थ बसू शकत नाही. यच्च यावत घटनांचे म्हणजे अखिल विश्वाचे कारण शोधण्याच्या नादी तो लागतो. विश्वाच्या आदी कारणाला ईश्वर असे म्हणतात. परमार्थ म्हणजे ईश्वराचा शोध होय. परम म्हणजे उत्तम, मुख्य आणि अर्थ म्हणजे द्रव्य, संपत्ती किंवा फल. आपल्या गरजा तृप्त करण्यासाठी माणसाला संपत्ती हवी असते. पण गरजा कितीही भागवल्या तरी त्या संपता संपत नाहीत. म्हणून माणूस खूप खूप संपत्ती मिळवण्याच्या नादी लागतो, असे अर्थशास्त्र सांगते. राजापाशी अलोट संपत्ती असते म्हणून सामान्य माणूस त्याला अत्यंत सुखी समजतो. पण या जगातील अशाश्वत संपत्तीने राजाची वासना तृप्त होत नाही, त्याचे मागणे थांबत नाही. याच्या उलट ब्रह्मरूपी शाश्वत संपत्ती कमवणारे संत अत्यंत तृप्त व समाधानी असतात. त्या समाधानापुढे त्यांना राज्याची देखील किंमत राहत नाही. परमार्थी तो राज्यधारी, परमार्थ नाही तो भिकारी, असा स्वानुभव श्री समर्थांनी अगदी ठासून सांगितला आहे. म्हणून निरअतिशय समाधान किंवा आनंद भोगण्यास मिळाल्याने निस्पृहतेच्या किंवा वैराग्याच्या ऐश्वर्यात ऐटीने जीवन जगणे म्हणजे परमार्थ होय. कोणतेही ज्ञान सामर्थ्य संपन्न असते, म्हणून भगवंतांचे ज्ञान होऊन जीवनातील दुःख नामशेष करणे हेच परमार्थाचे खरे लक्षण आहे. श्री स्वामी समर्थ प्रथम परमार्थाचा श्रेष्ठपणा सांगतात. मी आता परमार्थाचे गुणवर्णन करतो. परमार्थ हा साधकांचे खरे ध्येय आहे. मानवी जीवनात उत्तमात उत्तम साध्य किंवा फल असेल तर ते म्हणजे परमार्थ होय. परमार्थ अतिसोपा व रोकडा आहे. खरे पाहिले तर परमार्थ अत्यंत सोपा आहे. संत समागम केला तर तो सहज वश होतो, परंतु तो प्राप्त करून घेण्याचे हे वर्म चुकल्यामुळे लोकांना तो अतिकठीण होऊन बसला आहे. त्याचप्रमाणे साधने नाना प्रकारची आहेत, पण ती सगळी उधारीची आहेत, म्हणजे त्यांचे फल कालांतराने मिळते, त्यासाठी वाट पाहावी लागते. पण परमार्थ हा अगदी रोकडा व्यवहार असल्याने तेथे तात्काळ फळ मिळते. लगेच ब्रह्मस्वरूपाचे साक्षात दर्शन घडते. वेदांत आणि शास्त्रात ज्या आत्मस्वरूपाचे वर्णन आहे त्याचा एकदम प्रत्यक्षात अनुभव येतो. तात्विक दृष्टीने परमार्थ ब्रह्मस्वरूपच आहे. ते स्वरूप अखंड, अक्षय, अपार व गुप्त आहे. पाहायला गेले तर परमार्थ सर्वत्र भरून आहे, पण त्याला पाहायला लागणारी दृष्टी नाही, म्हणून तो अणू इतका देखील दिसत नाही. सर्व संग टाकून एकांतात जाऊन पाहायचा प्रयत्न केला तरी तो दृष्टीस पडत नाही.
हृदय आकाश मार्गामध्ये हृदयस्थ स्वस्वरूपापर्यंत पोहोचण्याचा जो गुप्त रस्ता आहे तो फक्त उत्तम योग्यांनाच माहीत असतो. सामान्य माणसांना या गुप्त व सूक्ष्म अर्थाचे ज्ञान बहुधा होत नाही. सर्व ज्ञानाचे तात्पर्य अखंड, अक्षय आणि अपार असा हा परमार्थ काही केल्या चोराला चोरून नेता येत नाही. राजा, अग्नी आणि श्वापदे यापैकी कोणाकडूनही परमार्थाला भय नाही. असल्या भयाचा उल्लेखसुद्धा करू नये. परब्रह्म आपल्या जागेवरून उचलता येत नाही किंवा ते आपल्या स्थानावरून ढळत नाही. कितीही काळ लोटला आणि बदलला तरी ते इकडे तिकडे चळत नाही. जिथल्या तिथे जसेच्या तसे स्थिर राहते. अशी ही आपली स्वतःची ठेव आहे. तिच्यात कधीही पालट होत नाही. कितीही काळ गेला तरी त्यात कमी जास्तपणा होत नाही. परब्रह्म कधी झिजत नाही किंवा दिसत नाही असे होत नाही. परंतु गुरुने ज्ञानरूपी अंजन आपल्या डोळ्यात घातल्या वाचून नुसते पाहू गेले तर ते दिसत नाही. परमार्थ अतिगुह्य आहे खरा, पण जो शोधतो त्याला तो लाभतो. पूर्वी जे मोठमोठे ज्ञानी होऊन गेले त्यांचे देखील परमार्थ हेच ध्येय होते. तो अतिशय गूढ स्वरूपाचा आहे म्हणून त्याला परमार्थ असे म्हणतात. जे त्याचा शोध करतात त्यांना तो अर्थ सापडतो. इतरांना मात्र तो जवळ असूनही अनेक जन्म गेले तरी सापडत नाही. परमार्थाची अपूर्वता. हा परमार्थ मोठा विलक्षण आहे. त्याच्यापाशी जन्म आणि मृत्यूच्या या कालाधीन घटनांचा मागमूस नाही. शिवाय त्याच्यामुळे सायुज्य मुक्तीची पदवी आपल्यापाशीच आपल्याला लाभते. ब्रह्म अनुभवाचे अप्रतिम वर्णन. आत्म अनात्म विवेकाने माया अस्तंगत होते, नाहीशी होते. सार काय व असार काय हे विचाराला बरोबर कळते. आपल्या हृदयामध्ये ब्रह्मस्वरूप स्वच्छपणे अनुभवास येते. अनंत ब्रह्म जिकडे तिकडे अनंतपणाने अनुभवास येऊ लागल्याने हे दृश्य विश्व त्यामध्ये बुडून जाते. ते कोठच्या कोठे नाहीसे होते. पंचभूतांच्या अफाट फाफट पसाऱ्याची किंमत राहत नाही. प्रपंच खोटा वाटतो. मायेचा पसारा केवळ कल्पनामय आहे असे वाटते आणि विवेकाच्या सामर्थ्याने शुद्ध आत्मस्वरूपाचे अंतर्यामी दर्शन घडते. आत बाहेर ब्रह्मदर्शन होण्याची अवस्था अंतर्यामी स्थिर झाली की सर्व संशय पार नाहीसे होतात. हे संबंध दृश्य विश्व जुने, फाटलेले, भोके पडलेले आणि कुजट वाटू लागते. मनातून बाहेर टाकून देण्याच्या लायकीचे वाटते. मानवी जीवनातील परमार्थाचे परमस्थान. परमार्थ हा असा आहे जो करील त्याच्या जीवनाचे ते खरे सार्थक आहे. तो मुळातच अत्यंत श्रेष्ठ, थोर आणि योग्य व शक्तिमान आहे. पुन्हा पुन्हा त्याला समर्थ म्हणण्याची जरूर काय? या परमार्थामुळे ब्रह्मादिकांना विश्रांती मिळते, समाधान लाभते. त्यानेच ज्ञानीपुरुष परब्रह्माशी एकरूप होऊन जातात. सिद्ध, साधू आणि महात्मे यांना परमार्थ विसावा देतो. सात्विक सामान्य माणसांनी जर संतसंगती धरली तर त्यांनाही शेवटी असाच विसावा मिळतो, असेच समाधान लाभते. परमार्थाचे सर्वसाधारण कार्य. परमार्थ मनुष्य जन्माचे सार्थक करतो. परमार्थच संसारातून नीटपणे पार पाडतो. धार्मिक वृत्तीच्या माणसांना परमार्थच परलोकाच्या सुखाचा मार्ग दाखवितो. परमार्थ तापसांना आश्रय देतो, साधकांना आधार देतो. या भवसागरातून कसे पार पडावे हे परमार्थच सांगतो. ज्याला परमार्थ साधला तोच खरा राजा होय. जो परमार्थ करीत नाही तो एक परीने भिकारीच समजावा. परमार्थाची बरोबरी करेल असे या जगात काही नाही. अनेक जन्मांचे पुण्य पदरी असेल तरच हातून परमार्थ घडतो. परमार्थ घडला म्हणजे मुख्य परमात्मा स्वरूपाचा साक्षात अनुभव येतो. परमार्थ न करणारा मूर्ख समजावा. शहाण्याने परमार्थ करावाच. जो मनुष्य परमार्थ जाणतो आणि आचरणात आणतो त्याचा जन्म सार्थकी लागतो. इतर सारे लोक पापी असून केवळ कुलक्षयासाठी जन्म घेतात. भगवंताची प्राप्ती करून न घेता जो संसारामध्ये शिणतो तो मूर्ख असतो, त्याचे तोंड पाहू नये. म्हणून चांगल्या माणसाने परमार्थाच्या नादी लागावे आणि आपल्या शरीराचे सार्थक करावे. भगवंताची भक्ती करून आपल्या शरीराचे सार्थक करावे. त्याचप्रमाणे भगवंताची भक्ती करून आपल्या पूर्वजांचा उद्धार करावा. समास नववा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.